नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण सुकट कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: लसूण, बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, जिरे, गरम मसाला, मीठ, धना पावडर, हळद आणि लाल तिखट. चला तर मग आपण रेसिपीची सुरुवात करूया. आणि मी सुकट घेतलेलं आहे, गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवलेले होते. कोमट पाण्यामध्ये आपल्याला हे भिजवायचे आहेत, जास्त गरम पाणीही नाही घ्यायचं आहे. चला तर आपण सुरुवात करूया. कढईमध्ये तेल गरम करून घेऊया. 2 ते 3 पळी तेल टाकलं आहे. थोडं जिरं टाकूया. बारीक कट केलेला लसूण, तुम्ही अद्रक आणि लसूणची पेस्टसुद्धा यामध्ये टाकू शकता. बारीक चिरलेला कांदा. आता आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे चांगला. कांदा थोडा लालसर झाल्यावर त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो देखील छान परतून घ्यायचा आहे. सर्व आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने. आता यामध्ये मसाले टाकून घेऊया. हळद टाकली आहे, अर्धा चमचा धना पावडर, गरम मसाला पावडर 1.5 चम्मच, मीठ चवीनुसार, लाल तिखट 2 चमचे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. थोडी कोथिंबीर टाकली आहे. यामध्ये तुम्ही कोकमसुद्धा घालू शकता. आता हे स्वच्छ करून घेतलेले सुकट आहेत, धुवून घ्यायचे आहे चांगले. सर्व मी टाकून घेतले आहे. आता यांना छान आपण परतून घेऊया. अशा पद्धतीने छान परतून झाले आहे. आता यामध्ये आपण शिजण्यासाठी पाणी टाकून घेऊया. तुम्ही यामध्ये गरम पाणी देखील टाकू शकता. आता झाकून घेतले आहे. 5 मिनिटांनंतर झाकण उघडूया आपण. आता यांना छान मिक्स करून घेऊया.
यांना शिजण्यासाठी थोडा वेळ लागतो. परत आपण झाकण ठेवून 10 मिनिटं शिजवून घेऊया. हे पहा, आता आपण बघून घेऊया शिजले आहे की नाही. अजून हे थोडे कच्चे वाटतायत. आपण यांना अजून 5 मिनिटं शिजवून घेऊया. हे पहा, तयार झाले आहे आपले सुकट. तुम्ही हे भाकरीसोबत खाऊ शकता, तांदळाच्या भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता. हे पहा, आपले सुकट तयार झालेले आहे. सर्व साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.